महापालिका निवडणुकीत विजय मिळवलेल्या उमेदवारांच्या रॅलीमुळे शुक्रवारी अमरावती शहरात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. गेल्या आठ वर्षांपासून रखडलेल्या महापालिका निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर शहरभर आनंदोत्सव साजरा करण्यात आला. सकाळपासूनच मतमोजणी केंद्राबाहेर उमेदवारांचे प्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठी गर्दी होती. दुपारी निकाल जाहीर होताच विविध राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी झेंडे फडकवत जल्लोष केला. आपापल्या प्रभागांमध्ये विजयी उमेदवारांच्या समर्थकांनी गुलाल उधळत फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद व्यक्त केला. भगवा, गुलाबी, निळा, हिरवा व पिवळा गुलाल, डीजे तसेच ढोल ताशांच्या तालावर शहरातील विविध भागांत विजयी रॅली काढण्यात आल्या. रस्त्यांवरून निघालेल्या मिरवणुकांमुळे अमरावती शहरात उत्साहाचे चित्र पाहायला मिळाले. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, M I M, B S P, Yuva Swabhiman पक्ष तसेच अपक्ष विजयी उमेदवारांच्या समर्थकांनी ढोल ताशांच्या गजरात आनंद साजरा केला. यावेळी विजयी उमेदवारांचे हार व फुलांनी स्वागत करण्यात आले. विजयी रॅलीमुळे शहरातील प्रमुख मार्गांवर काही काळ वाहतूक संथ झाली होती. मात्र सर्वत्र उत्साहाचे वातावरण असून गुलालआपलाच असा जल्लोष दिवसभर सुरू होता.